नाही, मला अत्यंत आनंद होतो की मी जेव्हा परिस्थिती पाहिली पिण्याच्या पाण्याची, अक्षरशः हा फिल्ट्रेशन प्लांट पूर्णपणे बायपास करून नगरपालिका चालवत होती. कदाचित त्यांना जे फिल्ट्रेशन प्लांट मॉडिफिकेशन करायचं होतं त्याला निधी नव्हता. आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून जवळपास दीड कोटी रुपये जिल्हा नियोजनमधून ताबडतोब उपलब्ध केले, कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि आज सगळं फिल्ट्रेशन प्लांट पूर्णपणे नव्याने आपण केलेलं आहे. आणि आज जे पाणी निघतंय त्याची तुलना जर अगोदरच्या कदाचित दोन महिन्यापूर्वीच्या पाण्याशी केली तर जमीन आसमानाचा फरक पाण्याच्या क्वालिटीमध्ये झाला आहे. तरीसुद्धा अजून जे काही अजून दोन यंत्र राहिलेले आहेत क्लोरिनेशनचे, ते आल्यानंतर मला वाटतं की पिण्यासाठी उपयुक्त पाणी राहत्याला मिळेल. मात्र जो काही तीन दिवसाचा खंड पडतो तर सरकार एकदा पूर्णपणे स्थापन झाल्यानंतर जे कोणी नगरविकास मंत्री असतील त्यांच्या माध्यमातून ताबडतोब दोन महिन्याच्या आतच नवीन पाणीपुरवठा योजना राहत्यासाठी आपण मंजूर करून घेऊ, जेणे की चोवीस तास, जसं शिर्डीला आपण चोवीस तास प्यायला पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, तसंच राहत्याला देखील चोवीस तास प्यायला पाणी मिळेल अशा दृष्टिकोनातून आम्ही आराखडा बनवायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं पंधरा वीस दिवसामध्ये आराखडा पूर्ण होईल आणि त्याला लागणारा निधी हा आपण राज्य शासनाकडून मंजूर करून घेऊ, जेणे की शिर्डीसारखी परिस्थिती राहत्यामध्ये पण निर्माण होईल. पण आज जे आपण कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये आपल्या प्रयत्नातून जे मिळू शकलो त्याचा मला आनंद आहे. आणि आज ते फिल्ट्रेशन प्लांट पाहण्याचा मला योग आला, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे आणि अजून एक आठवड्यामध्येच जेव्हा क्लोरिनेशनचं काम त्या ठिकाणी चालू होईल, ऑटोमेशन होईल, तेव्हा अजून त्याच्यामध्ये फरक दिसेल. तर मला वाटतं की नागरिकांचा एक फार मोठा प्रश्न हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो सोडवण्याचं काम आपण करतोय आणि निश्चित भविष्यामध्ये चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी तर संकल्प घेऊन आम्ही पुढं काम करू आणि एक वर्षभरामध्ये ते यंत्र पूर्ण होईल असं आमचं स्वप्न आहे.